सर्व नवनाथ भक्तांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्री Navnath Bhaktisar Adhyay विसावा. श्री गणेशाय नमः. श्रीराम स्वस्थानी निघून गेल्यानंतर आणि गोरक्षनाथांचा निरोप घेऊन मारुतीरायही अदृश्य झाले. पण रामेश्वरला न जाता मैनाकिनीस पुढे येणाऱ्या प्रसंगाची पूर्वसूचना देण्यासाठी ते शृंगमुराडास गेले. शृंगमुराड ही श्रीराज्याची राजधानी. नगरात प्रवेशताच मारुती लघुरूप धारण करून मैनाकिनीच्या शयनकक्षात गेले. त्यांनी तिला हाल हाताने हलवून हळू जागे केले. त्यांना पाहताच तिने त्यांना नमस्कार केला. तेव्हा मारुतीराय म्हणाले की मैनाकिनी, मी तुला अत्यंत महत्त्वाची बातमी देण्यासाठी येथे आलो आहे. मच्छिंद्रनाथांना तुझ्या स्वाधीन करून मी माझे वचन पाळले आहे. पण या तुझ्या सुखात गोरक्षनाथांच्या रूपाने मोठे विघ्न आलेले आहे. मच्छिंद्रनाथांचा हा शिष्य महापराक्रमी असून तो आपल्या गुरूंना येथून नेण्यासाठीच येथे आलेला आहे. त्यांनी श्रीरामांचेही ऐकले नाही, माझेही ऐकले नाही. तेव्हा त्यांना येथे रमवण्यासाठी तुला आता प्रयत्न करावे लागणार आहेत. सावधपणे उपाय कर, नाहीतर मच्छिंद्रनाथ तुझ्या हातून गेलेच म्हणून समज. ते ऐकून मैनाकिनी चिंतेत पडली. पण तरीही मारुतीरायांचा योग्य तो मानसन्मान करून तिने त्यांना निरोप दिला. श्रीराज्याची स्वामिनी मैनाकिनी पद्मिनी व किलोतळा या दोन अन्य नावांनीही प्रसिद्ध होती. त्यामागची गोष्ट अशी की मैनाकिनी पूर्वी सिंहल द्वीपात राहत होती. तेथील सर्वात सुंदर स्त्री म्हणून तिला पद्मिनी हे नाव पडले होते. एके दिवशी स्नान करून ती छतावरती उभी राहता असताना सहजच तिची दृष्टी आकाशातून विमानाने जाणाऱ्या उपरिचर वसूंवर पडली. त्यावेळी वाऱ्याने त्यांचे वस्त्र दूर झाल्यामुळे त्यांचे गुप्तांग तिला दिसले. त्यामुळे ती मोठमोठ्याने हसली. पण तिचे हे हसणे त्या हसण्यामागचे कारण समजताच उपरिचर वसू रागावले आणि त्यांनी तिला शाप देत म्हणाले की माझी अभिलाषा धरून आणि निर्लज्जपणे हसून तू माझा जो अपमान केला आहेस त्यामुळे तू स्थानभ्रष्ट होऊन श्रीराज्यात जाऊन पडशील. तेथे तुला पुरुषांचे दर्शनही होणार नाही. ते ऐकून पद्मिनीने त्यांची मानधरणी करून उशाप मागितला. तेव्हा ते म्हणाले की माझ्या शाप प्रभावाने तू श्रीराज्यात जाशील तेव्हा तेथील सध्याची राणी किलोतळा मृत्यू पावल्यानंतर तूच तेथील राणी होशील. आज नकळत तुझे माझ्याकडे लक्ष गेले म्हणून तुझी इच्छा माझा पुत्र मच्छिंद्रनाथ पूर्ण करेल व मीननाथ म्हणून मीच तुमचा पुत्र होईन. त्यासाठी तुला मारुतीरायांना प्रसन्न करून घ्यावे लागेल. ते प्रसन्न झाल्यावर तू त्यांच्याकडे विषय सुखाची मागणी कर, म्हणजे ते संकटात पडतील व स्वतःची सुटका करून घेण्यासाठी मच्छिंद्रनाथांना घेऊन येतील.
कालांतराने तुझा व मच्छिंद्रनाथांचा विरह होईल व तू पुन्हा स्वस्थानी परत येशील. ते ऐकून पद्मिनीच्या मनावरील दडपण दूर झाले. उपरिचर वसूही आपल्या मार्गाने निघून गेले. कालांतराने काही अपूर्व चमत्कार होऊन सिंहल द्वीपातील पद्मिनी श्रीराज्याची राजधानी शृंगमुरुडास गेली. तेथे एका चर्मकार स्त्रीने तिला आश्रय दिला. पद्मिनी तिला स्वयंपाकात व व्यवसायात मदत करू लागली. एके दिवशी श्रीराज्याची वृद्ध राणी किलोतळा हिने आपल्यानंतर गादीवर बसवण्यासाठी राणीची निवड करायची म्हणून एका हत्तीनीच्या सोंडेत पुष्पमाळ देऊन तिला नगरातून फिरवले. त्या हत्तीनीने पद्मिनीच्या गळ्यात माळ घातली तेव्हा सर्वांनी तिच्या नावाचा जय जयकार केला आणि तिला वाजत गाजत राजवाड्यात नेऊन सिंहासनावर बसवले. अशा प्रकारे राज्यप्राप्तीनंतर पद्मिनीने पूर्वीच्या राणीचे नाव धारण केले. मग तिला घोर तपाने मारुतीराय प्रसन्न करून तिने घेतले. त्यांनी मच्छिनाथांना त्या ठिकाणी आणले. त्यांच्यापासून तिला मीननाथ नावाचा पुत्र झाला. आता वसुशापानुसार तिची व मच्छिनाथांची ताटातूट होण्याची वेळ जवळ आली होती, कारण मच्छिंद्रनाथांचा शिष्य गोरक्षनाथ त्यांना नेण्यासाठी श्रीराज्यात येऊन थांबला होता. मजल दरमजल करत कलिंगा शृंगमुरुडास आली. तेथे ती सर्व मंडळी एका धर्मशाळेत उतरली. कलिंगेने सभास्थानी जाऊन मैनाकिनी व मच्छिंद्रनाथांची भेट घेतली आणि त्यांची स्तुती करून येण्याचे प्रयोजन सांगितले. तेव्हा राणीने त्याच रात्री तिच्या नृत्य गायनाचे आयोजन केले. सायंकाळी नर्तकीचा तो जो तो जथा राजवाड्यातील शृंगारलेल्या सभामंडपात उत्तम साजशृंगार करून निघाला तेव्हा गोरक्षनाथही स्त्रीवेश धारण करून त्यांच्या समवेत निघाले. त्यावेळी पुरवडाच्या म्हणजेच गोरक्षांनी त्या समयी नाव धारण केलेले नाव हे नट वेशापुढे कलिंगेचेही तेज फिके पडले. राजवाड्यातील मानकरी स्त्रियाही त्यांचेच अलौकिक सौंदर्य पाहून थक्क झाल्या. कार्यक्रमास सुरुवात झाली तेव्हा पुरवडाच्या मृदुंगाचे कौशल्य, साजिंद्याचे संगीत व कलिंगेचे उत्कृष्ट नृत्य पाहून समस्त मंडळी व मंडळी त्या तालासुरावर तालासुरावर डोलू लागली. त्यावेळी राजसिंहासनावर बसलेल्या आपल्या गुरुदेवांना पाहून गोरक्षनाथांचे अंग प्रत्यंग सुखावले. ते आनंदाने बेहोश झाले आणि त्या क्षणी गोरक्षनाथांनी आपले हस्तलाघव दाखविण्यास सुरुवात केली. त्यांच्या मृदुंगातून चलो मच्छिंदर गोरख आया असा ध्वनी उमटू लागला. ते ऐकून मच्छिंद्रनाथ दचकले. मैनाकिनीही कावरी बावरी झाली. त्या नादाने बहरलेली रंगदेवता कोमेजून गेली. काही वेळाने तो ध्वनी पुरवडाच्या मृदंगातून येत असल्याचे जाणून मैनाकिनीने तिला एकांतात नेऊन तिची चौकशी केली. तेव्हा पुरवडाच्या रूपातील गोरक्षनाथांनी आपले खरे स्वरूप प्रकट केले.
ही गोष्ट मच्छिंद्रनाथांना कळताच त्यांनी गोरक्षनाथांना मिठी मारली. कलिंगेची सन्मानाने बोळवण केल्यावर मच्छिंद्रनाथांनी त्यांच्याकडून सर्व इतिवृत्त जाणून घेतले. ते ऐकून त्यांना अश्रू अनावर झाले. गोरक्षनाथांचे आपल्यावरील प्रेम पाहून मच्छिंद्रनाथांनी त्यांचा मुका घेतला. मग त्या दोघांनी एकत्र भोजन केले, एकत्र शयन केले. दुसऱ्या दिवशी मच्छिंद्रनाथ आपल्या दोन्ही मुलांना घेऊन राजसभेत गेले. सिंहासनावर बसल्यावर त्यांनी गोरक्षनाथ व मीननाथांना आपल्या मांडीवर बसवले. ते पाहू प्रेम पाहून मैनाकिनीही भावनात्मक रित्या तिच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. अशा प्रकारे श्रोते हो, नवनाथ भक्तिसाराचा अतिशय सुंदर असा हा अध्याय इथे समाप्त झाला आहे. उर्वरित जी कथा आहे ती आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारचे अध्याय एकवीसमध्ये. श्रोते हो, व्हिडिओ थांबवताना छोटीशी विनंती आहे की जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मराठी भक्ती परिवाराचे सदस्य व्हा. कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. तसेच नवनाथ भक्तांनी कमीत कमी पाच जणांना हा व्हिडिओ शेअर करावा. अलख निरंजन आदेश.